आता आपण ताईकडे आलो, ताई आली मुंबईवरून त्याकडे. तर हा ताईचा घर आमच्या. आपण आलो आता तारस्यावरून घरी आणि आता मी चाललोय आरतीसाठी. सर्व दुसरा आपला खेडेकर नाही, खेरटकर.
ते खेडेकर, मी काय कर.
कोणत्या टीम मध्ये टीमचं नाव?
Royal Stag.
Royal Stag.
Main म्हणजे बॅट्समन कोण असेल माझे? राकेश काते ओपनर असेल.
काय काय चांगलं
कॅपॅसिटी काय नाही, जिंकणार तर आम्हीच.
ऐक करा. नमस्कार मंडळी, Feel Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये मी कल्पेश सुर्वे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आपल्या महाराष्ट्राला फील करा आणि तुमच्या थकलेल्या मनाला हील करा. तर मित्रांनो, आज आहे गणपतीचा चौथा दिवस आणि आज आपण मस्त ऊन पडलं आहे, तर आपण जातोय आपल्या ड्रोन शूट करायला. जे आपण सिरीज चालू केली आहे गावात नवीन पाखरू आले, तीच ड्रोन सिरीज आपण पूर्ण करायला आज जातो आपण गिरण्याला. नंतर मालाडे ट्राय करू आणि त्यानंतर मांदळ ट्राय करायचं, कारण मांदळला जायचं मावशीकडे तिच्या गणपतीच्या पाया पडायला. तर मी गेलो नव्हतो, तर त्यासाठी जायचं आहे मला. आणि तारासाला सुद्धा जायचं आहे, तिकडे पण माझ्या मावशीच्या गणपतीच्या पाया पडायला जायचं आहे. तर ते दोन्ही गाव पण कवर करू आपल्याला जमलं तर. मस्त ऊन पडलं आहे, असंच वातावरण राहिलं पाहिजे दिवसभर, तर मजा येणार आहे आज शूट करायला. तर चला आता निघतोय मी गिरण्यासाठी, तर तिकडेच भेटू डायरेक्ट. आता बाईकवरती जाणार तर मी काय आता कॅमेरा वगैरे चालू करत नाही आहे, तर डायरेक्ट तिकडे भेटूया. चलो. आणि हा अजून एक व्लॉग शेवटपर्यंत बघा बस. चला, आपला शूट झाला बऱ्यापैकी गिरणे गावात आपल्याला पार्थ भेटलेला. <laughs> तर आता निघतो आपण इथून शूट करू. आता मालाटे गावात जाऊया. आता आपण चाललोय विहिरीवर, टमटमला जाऊ द्या. आता आपण चाललोय विहिरीवर. वरती कर अजून कॅमेरा. हा, तर आता आलो आपण विहिरीवरती पोवायला. तर पोरं थांबले तिकडे, तर ह्या दोघांना घेऊन जातो मी. ठीक आहे, सॉरी, हा पुढे बसलाय बाबू. बाबूने कॅमेरा, बाबू दाखवतो त्याला. हा बाबू बसलाय पुढे. चला आता आपण विहिरीवर. इथे गाडी बाहेरच थांबवू, कारण आतमध्ये चिखल आहे.
थोडा पाऊस थांबला तर मी पुन्हा एकदा जातो आता तारास्थाला. आता तरी 6, 5:30 वाजलेत. मी जाऊन येतो पटकन तारास्थाला, तारास्थाला ड्रोन शूट घेऊन येतो. बोला सगळे.
लाईक करा.
ड्रोन शॉट घेऊन झाला आपला. आता आपण ताईकडे जातो. ताई आली मुंबईवरून त्याकडे. तर हा ताईचा घर आमच्या शेतातून वाट आहे मस्त, हे बघा. आणि आपले हे जे क्रॉक्स आहेत ना ते जाम स्लिप होतात, तर मला भीती वाटते इथून चालायला. चला हळूहळू चालूया आपण.
कुठे मला बघवायचं ते उडवताना.
येईल ना खाली. तर आता ताईला बघायचं होतं म्हणून आपण एकदा उडवतो आपला ड्रोन. हे बघा ताई. <laughs> आणि हा ड्रोन.
आपण आलो आता तारस्यावरून घरी आणि आता मी चाललो आहे आरतीसाठी, कारण सकाळची आरती मिस झाली आपली. तर आता एक तरी आरती घेऊया आपण आणि जाऊया पुढे. आज पोरं क्रिकेटचं टुर्नामेंट ठेवणार, तर तिकडे जाऊया नंतर. तर आधी आरतीला जाऊया आपण. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. आज आपल्या इथे आहेत परत एकदा Rhatadwadi प्रीमियर लीग, आपली जी मागच्या वेळी आपण केलेली, पर्व दुसरा ह्या वर्षी आपण करतोय आणि इथे तयारी झालेली आहे मस्त. Rhatadwadi प्रीमियर लीग पर्व तिसरे, दुसरा पर्व गायब झाला होता, तिसरा आला आता. तर आता सगळे उत्साही आहेत. हा पप्पू दादा, हा पप्पू, आपण पप्पू, आपण पप्पू, हा गायकर पप्पू, हा खेडकर पप्पू, खेडेकर नाही खेरटकर.
खेडेकर, मी गायकर.
अरे भावे दादा आला खूप वर्षानंतर. भावे दादा, कोणत्या टीम मध्ये आहेस? टीमचं नाव?
Royal Stag.
Royal Stag.
रस्ता सांग.
तुझ्या टीमचं नाव?
आमच्या टीमचं नाव आहे राजस्थान रॉयल्स आणि आमच्या टीमचा कॅप्टन आहे अक्षय सुर्वे.
ओके, तुझा पण?
खूप चांगले खेळणार आहोत असा आम्ही प्रयत्न करू.
अक्षयला बॉलिंग देणार की नाही?
अक्षयला बॉलिंग देणार.
बॅटिंग?
बॅटिंग तर आम्ही ठरवलं आहे तसं करणार आणि बॉलर तर अगोदरच रेडी आहेत आमचे तीन आणि चांगल्या खेळण्याचा प्रयत्न करू बस, आणि आम्हाला जिंकायचं आहे.
बरोबर, जिंकणार जिंकणार तुम्ही, जिंकणार.
प्रत्येकाच्या दोन दोन मॅचेस होणार आहेत.
बरोबर.
जो दोन्ही मॅच जिंकेल तो स्ट्रेट पुढे जाईल. जर समजा टाय झाली, सगळे एक एक जिंकले तर चार चिठ्ठ्या उचलायच्या, त्या चिठ्ठ्यांमध्ये जी नाव येतील ती टॉपला वरती जाणार, मग ती सेमीफायनल फायनल पुढे खेळता येईल. क्लिअर आहे?
क्लिअर क्लिअर, समजलं सगळ्यांना? एंट्री फी किती आहे?
हा, 5,000.
5.
दोन मॅच जिंकणं कंपल्सरी आहे. एक जिंकलात ना तर चिठ्ठीवर येईल, लकवर आहे सगळं. मग भांडायला येऊ नका. काय बोलतात ना,
ए, तुझ्या टीमचं नाव काय?
RCB.
RCB काय बोलतो?
इस साला काप नाम दो.
नाम दो.
नाम दे नाही.
ए, कोण आहे तुझ्या टीम मध्ये? कोण कोण आहेत?
कॅप्टन आहे पहिला, मी पहिला, मी कॅप्टन आहे.
बरोबर. आणि
देवीदास टावरे, प्रथमेश खेरटकर उर्फ पप्पू, हेमंत गायकर उर्फ पप्पू, अजून कोण आहे?
कोण आहे तो?
श्रवण, श्रवण.
तू काय स्ट्रॅटेजी केली आहे की नाही म्हणजे जिंकण्यासाठी?
खूप काही केलंय.
काय केलंय?
आमचं बॉलर म्हणून हेमंत गायकर आहे पहिले, सेकंड बॉलर असेल प्रथमेश खेरटकर.
हां.
मेन म्हणजे बॅट्समन कोण असेल माझे? राकेश काते ओपनर असेल, स्ट्रायकर, स्ट्रायकर, ठीक आहे.
आणि वन डाऊन, वन डाऊन कोण?
हा?
One down.
One down आमचा देवीदास.
पप्पूदा.
रन रेटच्या हिशोबाने आम्ही खेळणार.
पप्पू गायकरला पण मध्ये घेऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट देवीदास टावरेला उर्फ देव.
तुम्हाला माहिती आहे तुमच्या कोणत्या प्लेअरकडे काय कॅपॅसिटी आहे, म्हणजे काय काय चांगलं?
कॅपॅसिटी काय नाही, जिंकणार तर आम्ही, जिंकणार तर आम्ही, जिंकणार आम्ही, जिंकणार. कॅपॅसिटी किती असली ना, जिंकणार आम्ही.
भारी आहे, भारी आहे, भारी.
KKR.
हा दुसरा
KKR, KKR जिंकणार आम्ही, KKR जिंकणार.
ए ऐक ऐक, तू त्याच्या टीम मध्ये आहेस कारण तू माझ्या टीम मध्ये आहेस.
KKR. आम्ही KKR. अरे हो,
हा माझ्या टीम मध्ये आहे मित्रांनो. ए हा दुसऱ्या टीम मध्ये आहे.
पण आम्ही जिंकणार, पण आम्ही जिंकणार म्हणजे आपण जिंकणार.
हा, पण शेवटी सगळ्यांना वाटलं पाहिजे ना, हा माझ्या टीम मध्ये आहे. संपला विषय.
हा इथे मेडल बनवत आहेत पोरं आपली, मेडल बनवत आहेत. हा सूर्यादा आणि हा यज्ञेश मेहनत करतोय, यज्ञेश सुर्वे. तर इथे आपली राठरवाडी प्रीमियर लीग सुरू होते मित्रांनो. आणि आता आपण बोलतोय नवज्योत सिंग सिद्धू, सॉरी नवज्योत सिंग कातोर्डे.
नवजोत नाही, Navjot.
Hello, Punjab Kings versus Chennai Super Kings. Captain Ketan Manwal आणि रमेश सुर्वे यांनी कुठे असतील त्यांनी पॅव्हलियनमध्ये यायचं आहे आणि टॉस विन करून घ्यायचं आहे.
हे लाईट लाव, लाईट लाव.
धन्यवाद.
एक नंबर दे.
तू कोणत्या टीम मध्ये आहेस?
मलाच नाही माहिती बाबा. चेन्नई सुपर किंग मध्ये मी आहे. चेन्नई पण मला मुंबई इंडियन्स पाहिजे. या लोकांनी माझ्याकडे भरपूर नाइन्साफी केलेले आहे. मला मुंबई इंडियन्समध्ये जायचं होतं, पण यांनी मला चेन्नई इंडियन्समध्ये पाठवले.
एकनाथ शिंदे सारखा बोल ना. <laughs> एकनाथ शिंदे सारखा बोल.
आठवताना सांगतो त्यानंतर.
तर मी काय म्हणतो,
मी काय म्हणतो माहिती आहे तुम्हाला?
लाजला लाजला.
चेन्नई इंडियन्स.
ए तू कोण्या टीम मध्ये आहेस?
मी बंटीच्या टीममध्ये आहे.
मग तू काय स्ट्रॅटेजी केली आहेस काय?
मला कॅप्टन बंटी आहे, तर त्यांनी स्ट्रॅटजी केली आहे.
तुला काय बॅटिंग बॉलिंग देणार आहे की नाही?
हा, मला बॅटिंग देणार.
बॅटिंग देणार आहे?
बॅटिंग.
हो कडक. हे बंटी, आता बंटी त्याला विचारलं तुला बॅटिंग देणार आहे की नाही, हे तर माहिती पडलं त्याला देणारच ना. हा भाई याच्यात आहे.
हा मग आलं की
तू लवूला बॅटिंग देणार आहेस म्हणजे काय?
म्हणजे काय?
देणार आहे, देणार आहे भाई.
मी कॅप्टन नाही आहे, आम्ही कॅप्टन आहे.
मग अरे मी ऐकलं तू स्वतः कॅप्टन आहेस.
मी स्वतः कपडे, तू माझ्या टीममध्ये विकेट किपर आहेस तू.
हा मग तुझी स्ट्रॅटेजी काय पण?
स्ट्रॅटर्जी आपली आहे की तुला फर्स्ट तुला पाठवणार आम्ही.
हो हो
डिफेंड डिफेंड डिफेंड, एक एक रन आपल्याला पाहिजे, आपल्याला चौकार नको आहेत, आपल्याला एक रन पाहिजे.
बरोबर, मस्त मस्त.
आणि एक एक रनाने आपण 18-20 रन केले की आपलं काम झालं.
तर आज तू पण आहेस एका टीममध्ये, तुझ्या टीमचं नाव काय?
माझ्या KKR.
KKR. कोण कोण आहे कॅप्टन?
Swapnil Dhumal.
Swapnil तुम्हाला. अरे माझ्याच टीममध्ये आहेस.
अरे सेमच टीम आहे आपण यार.
मग काय वाटतं तुला, जिंकू की हरू आपण?
100% जिंकणार आपण यार.
हा मगाशी त्याचा जोश होता एकदम, जिंकणार तर आम्हीच.
जिंकणार आपणच.
जिंकणार तर आम्हीच.
तू कोणत्या टीममध्ये? गण्या आता खूप वर्षानंतर आलाय गावी.
Royal challenger.
Royal challenger कोणती?
Spinner, spinner,
हा लेग स्पिनर आहे.
लेग स्पिनर आहे.
दाखव कसं करतो.
दाखवतो, बॉल द्या ना, बॉल द्या ना.
<laughs>
बॉल द्या, बॉल द्या.
कर कर करून दाखव.
नॅचरल आहे.
Natural speed. आपण आता बघणार, मजा करणार, धमाल करणार, तर कोणी वाईट म्हणून घेऊ नका काही. एकदम एकदम मजेशीर ब्लॉग असणार आपला.
ओके.
गण्याला खूप वर्षांनी आला ॲक्च्युली, म्हणजे हा आमच्यामध्ये कधी येत नाही जास्त, खूप म्हणजे तो बिझी असतो मुंबईला कामामध्ये वगैरे.
नाही, आता लग्न झाल्यापासून मी बंद केलं खेळणं, क्रिकेट खेळणं.
बापरे मित्रांनो, आपण नको बोलूया त्याची. अशी पोरं नकोत, अशा कोणत्याच टीममध्ये नकोत. लग्न झाल्यावर मी आहे ते काय बोलणं झालं मित्रांनो.
घरी भेटून घेतात आता काय.
पहिली मॅच होती या दोन टीमची.
कुमार अजय शेठ सुर्वे
कोणती टीम आहे तुझी? कोणती टीम आहे?
Chennai super king.
Chennai super तुझी?
आणि
आपण टॉस जिंकला तर तुम्हाला आता काय म्हणजे तुमची प्रतिनिधी काय आहे, रणनीती काय आहे ते मला सांगा.
राख्या आपल्याला जमत नसेल तर मध्ये कुचकुच करू नये, बाजूला हटो.
बोल बोल.
आम्ही कमीत कमी रनापर्यंत थांबण्याचा प्रयत्न करूया. आम्ही कमीत कमी रनाचा थांबण्याचा प्रयत्न करू.
ओके, तर ते कमीत कमी रनावरती थांबायचा प्रयत्न करतो.
कृपया सामना त्वरित चालू करो.
आता याला केतन केतन केतन.
पंजाब किंगच्या कॅप्टनांना माझी विनंती आहे की दोन शब्द बोलावे आणि तुमची काय रणनीती असेल ती कॅमेरामॅन कल्पेश सुर्वेला सांगावी.
आणि
आमची बॅटिंग आहे पहिली, आम्ही 40+ रन्स बनवण्याचा प्रयत्न करू.
आणि सूचना, आपल्याला या प्रीमियर लीग साठी सहकार्य केले, आपल्याला सहकार्य केलेलं आहे आपल्या अजय सुर्वे, अजय केशव सुर्वे यांनी ड्रिंकिंग वॉटर म्हणून दिलेलं आहे आपल्याला.
सरकार
ठीक आहे, तर मंडळाच्या तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
आणि आपले युट्यूब स्टार कल्पेश सुर्वे यांचा पण आम्ही मनपूर्वक आभार करत आहोत. कल्पेश सुर्वे यांनी आपल्याला खूप सहकार्य केले आहे, परंतु पाहू हे व्हिडिओ कुठपर्यंत जात आहेत ते. आणि मी त्या व्हिडिओ मध्ये नसलं तर लाईक करणार नाही.
आणि अजून एक सूचना आहे, अजून एक सूचना आहे की पुढच्या वर्षी आम्हाला कल्पेश सुर्वेकडून अपेक्षा आहे की युट्यूब लाईव्ह दाखवावं.
हो, कडक कडक, दाखव दाखव दाखव.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि राकेश काते यांनी आम्हाला 5
तर फिल्डिंग लवकरात लवकर लावा.
तर जसं राख्या बोललाय की युट्यूब लाईव्ह दाखवायचं पुढे, तर पुढच्या वर्षी 50,000 राख्या देणार आहे युट्यूब लाईव्हसाठी आपल्या प्रीमियर लीगसाठी. तर तुम्हाला मी मैदान दाखवतो आपला. तर मित्रांनो, हा आहे आपला मैदान जिथे आपण आज खेळणार आहोत. हे बघा, सगळे बिना चपलीच खेळणार आहेत वाटतं. हा आहे आपला मैदान मित्रांनो. पोरांनी जाम मेहनत केली आहे बघा, हे फोकस वगैरे लावले आहेत. मी नव्हतो ॲक्च्युली, बाहेर गेलो, ड्रोन शूट माहिती मला होतं आपलं, तरी बाहेर गेलो, त्यामुळे मला ही तयारी दाखवताना आली. मागच्या वेळी मी दाखवली तयारी खूप जास्त गेली तो व्ह्यूज त्या ब्लॉगला. पोरांनी फुल धमाल केली आहे बघा इकडे.
ही सगळ्यांची नम्र विनंती असेल. आणि वैभव सुर्वे, वैभव खेरटकर,
आणि मित्रांनो, मी तुम्हाला आपल्या ट्रॉफ्या दाखवतो, ट्रॉफ्या खतरनाक ट्रॉफ्या ते बघा.
वैभव खेरटकरना आणून द्यावा.
वैभव, आता काय वाटतं, कशी होणार टुर्नामेंट?
आधी थांब, पाऊस तर जाऊ दे.
पाऊस तर जाऊ दे मित्रांनो, वैतागलाय मित्रांनो.
बसू नये कोणी,
थांब ना बेल्या.
बाजूला कोणी बसू नये.
किरण दादा, किरण दादा, काय वाटतं, कशी होईल टुर्नामेंट?
एकदम भारी होणार.
मागच्या वेळी होताच पर्व पहिला.
मागच्या वेळेस नव्हतो मी, ह्या वर्षी आलोय.
हां, तर मजा येणार आहे.
मजा येणार, फुल मजा.
चलो, सँटी सँटी मेहनत करतोय, पाणी काढतोय पिचमधला. सँटी, काय वाटतं, कशी होईल टुर्नामेंट?
एकदम मस्त होईल टुर्नामेंट.
मागच्या वेळी जिंकलेलास का तू?
आम्ही पहिला नंबर मारले तेव्हा फर्स्ट पर्वाला.
हो, कडक. या वर्षी पण मारणार?
हा, यावर्षी पण प्रयत्न करू नक्की.
आम्ही दुसरा मारला होता.
दादा, तू कोणत्या टीममध्ये आहे?
पंजाब किंग्स मध्ये.
पंजाब किंग्स. काय वाटतं, जिंकेल तुमची टीम?
हा तर.
हा, सही सही सही. तू कोणत्या टीममध्ये आहे?
मी अश्विन दादा.
मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच बघाल एकनाथ शिंदे साहेब मॉब मारतायत ते बघा.
हे पण एकनाथ शिंदे साहेब दाढी आहे, केस आहेत, हे काय?
हे एकनाथ शिंदे साहेबांचे PA चुना मारतायत. हे PA आहेत त्यांचे.
PA.
तर मित्रांनो, जर कोणी असेल, कार्यकर्ता वगैरे असेल, तर वाईट म्हणून घेऊ नका, मनोरंजनाचा भाग आहे सगळा, बरोबर ना? साहेबांना राग नाही येत, तुम्ही काळजी करू नका.
खाली बघ, गरा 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 गरा.
घरा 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 फिरतय, मार मग.
हात वाढेल, सांभाळून कर. असं असं काय?
मग कसा मारतो सांग मला.
अरे असं असं, हे बघ, हे बघ, असं.
टाइमपास का चाललाय?
तुम्ही मोठ्या मोठ्या स्टेडियममध्ये ड्रेनेज सिस्टम बघितली असेल. आमची ड्रेनेज सिस्टम दाखवतो तुम्हाला मी. ही ड्रेनेज सिस्टम कुठेच तुम्हाला भेटणार नाही. पोरांची मेहनत बघा, घरात ते कपडे धुतात, त्याचाच फायदा उचलत आहेत. ही ड्रेनेज सिस्टम तुम्हाला कुठेच नाही भेटणार. हे आमच्या गावात इथे एकदम क्विकली क्विकली 10 मिनिटात मैदान सुका. हे Rhatadwadi drainage system, Rhatadwadi drainage system आहे. ड्रेनेज 10 मिनिटामध्ये मैदान सुका. भाई, आमचा ग्राउंड स्टाफ एकदम खतरनाक आहे. हे बघा. तयारी मित्रांनो खूप खतरनाक. तुम्हाला आमचा बॅनर दाखवतो मी या वर्षीचा. जोश नवा ध्यास नवा, जोश नवा ध्यास नवा. राठरवाडी प्रीमियर लीग पर्व तिसरे. दुसरे पर्व नाही झाले मित्रांनो, पण डायरेक्ट तिसरे करतो आम्ही. <laughs> अण्णा, आपल्या अनंतांना बसले तिथे ऑडियन्स. अण्णा, खेळणार आहात तुम्ही? यावर्षी तुमची टीम नाही. मागच्या वर्षी अण्णाची टीम होती, यावर्षी नाही. काय वाटतं तुम्हाला, कशी खेळतील पोरं?
मस्त एकदम.
मजा येईल खेळायला? तुम्हाला बघायला मजा येणार आहे की नाही? तुम्हाला पण खेळायचं आहे? नाही खेळायचं आहे? दीपक दादा खूप वर्षानंतर आलाय. दीपक दादा, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
मग काय वाटतं, काय कशी खेळतात पोरं?
आता बघूया कशी मुलं चांगलीच खेळतात. आता बघूया कसं काम बॅटिंग करतायत.
माहोल कसा वाटतोय?
एकदम चांगला.
नम्रविती हा आमचा तोतल्या कॉमेंटेटर आहे. <laughs> नम्रविती.
कल्पेश सुर्वे, तुम्हाला मी काहीतरी सांगितलं होतं, ते तुम्ही मनापासून मला काही सांगितलं नाही अजून सुद्धा.
काय का?
पुढच्या वर्षी आम्हाला हे युट्यूब लाईव्ह सामने खेळवायचे आहेत.
पुढच्या वर्षी आपण युट्यूब लाईव्ह करणार आहे. त्याचा 50,000 जो खर्च होणार आहे तो राकेश खाते देणार आपल्याला.
तेही देऊ आम्ही.
हो हो, तेही देऊ आम्ही.
तेही देऊ, पण त्याच्या अगोदर आता हे क्रिकेटचे सामने चालू करायला लागतील, तेव्हाच आपला पुढच्या वर्षी येईल.
हा कितवा पर्व आहे? पर्व
पर्व हे आपले दुसरं आहे.
दुसरं कधी खेळलो आपण?
दुसरं आपण कधी खेळलो? मला या मेमरीमध्ये तर मला तर आठवत नाही.
दुसरा पर्व झाला ना तेव्हा अक्षय सुर्वेने स्टंप उपटून टाकलेले.
नाही, असं काही प्लेअर बद्दल काही बोलू नये, कारण IPL ला हे खूप नाही, नाही, नाही.
कारण तेव्हा एका टीम मध्ये दोन प्लेअर होते.
कारण असं एखाद्या प्लेअरचे असं कोणी काही होऊ नये, कारण IPL वरती इम्पॅक्ट पडतो, IPL वरती इम्पॅक्ट पडतो आणि तो अनसोल्ड जाऊ शकतो. अक्षय सुर्वे, अक्षय तुम्ही अनसोल्ड जाऊ शकता.
कारण गेल्या वर्षी झालेल्या टुर्नामेंटमध्ये दोन अनुभवी प्लेअर एकाच टीममध्ये,
अक्षय सुर्वे अनसोल्ड जाऊ शकता.
आणि एक हिरो कातोडे. तेव्हा अक्षय नाग एकदम बावरला होता. सलग
नाग दिसायला लागला वाटतं माझा.
अक्षय सुर्वे हे अनसोल्ड जाऊ शकतात.
चार मॅचेस हरले होते गेल्या वर्षी. या वर्षी बघायचे जिंकतात काय.
जांडा पहिली मॅच जिंकून आम्ही डायरेक्ट बसलो.
पहिले पुढे, नंतर पुढे.
अक्षय सुर्वे, तुम्ही अनसोल्ड जाऊ शकता.
ब्लॉग खराब करायचा तुझा.
अक्षय सुर्वे, अनसोल्ड जाऊ शकता तुम्ही. प्लीज कमिटीकडे काही बोलू नका.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी चार वेळा हरले.
ए कॉमेडी वाले घरातला.
मला खूप आनंद होईल जेव्हा अक्षय सुर्वेची मॅच चालू होईल.
कोणा असोसिएशन आहे काय? असोसिएशन, असोसिएशन.
Rhatadwadi premier league. हा.
स्पेलिंग सांग. असोसिएशन बोल.
असोसिएशन.
हो हो.
पर्व हे दुसरं आहे, कारण माझी मी दुसऱ्या पर्वाला कदाचित मी नव्हतो म्हणून मला मी दुसरंच खेळणार आणि
हे तिसरं आहे. नाही, नाही, तिसरा पर्व.
काय
दुसऱ्या पर्वाला मी नव्हतो. आता हे कधी खेळले? माझ्या स्वप्नात खेळले.
तो मध्ये
की अक्षय सुर्वेच्या स्वप्नात खेळले हे मला सुद्धा माहित नाही.
तर आपला आशिष आला. आता कुठे होतास? तळाला गेला. कशाला? असंच प्रॅक्टिस. कोणत्या टीम मध्ये आहेस? प्रॅक्टिस करायला तळाला गेला तो.
कोणती प्रॅक्टिस? टीम माहित नाही आता.
यो यो हानी सिंग.
घबराल घबराल असतं. Shot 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 boy. दोन रन, दोन रन, दोन रन. कडक कडक कडक. किरण दादा, कडक. इकडे बघ.
शॉट रे, चौका चौका. ए टॅप टॅप घ्या, टॅप घ्या, टॅप. आता जाने वाले बॅट्समॅन आला आपला हेमंत आला. हेमंत दादा बघूया काय करतो आपल्या टीमसाठी. आउट आहे, आउट आउट आहे. बाहेर गेम चालू आमचा, मस्त मजा करतात पोरं. आणि हा माणूस आतमध्ये झोपलाय, नोबिता, आमच्या टीममधला नोबिता. हा बघा, हा झोपलाय निवांत,
सुजुका मुंबईला आहे.
तो निवांत झोपलाय. म्हणजे त्यामध्ये टॅलेंट आहे किती, म्हणजे 5 मिनिटं जरी भेटले तर झोप काढणार त्याची. काय बोलतोस?
कारण बरोबर आहे, हे बोलतायत कॅमेरामॅन कल्पेश सुर्वे, हे बरोबर बोललेले आहेत. कारण 5 मिनिटं म्हणजे असं बोललं तुम्ही टेकल्या टेकल्या जागी झोपण्याची क्षमता त्याच्याकडे खूप आहे.
आपला स्वप्नील आता गाणं गाणार आहे.
स्वयंपाक कर तू डाल भात, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. हे बघ, हे असे करते.
बोलू दे बसलाय मी बाय.
जीवाला बघतान घाट, माझ्या बाया भुकल्यान.
एरा नाम
मेरा डास, मेरा डास.
टार्झन.
आता फायनलचा मुकाबला चालू आलाय.
पहिला दुसरा बोल.
Chennai Super Kings.
Chennai Super King.
Six.
Super King. Second क्रमांकाला पुणे वॉरियर्स. उत्कृष्ट फलंदाज कोण असेल?
मी मंगेश सुर्वे.
मंगेश सुर्वे.
ए नाराज टीम आहे इकडे.
उत्कृष्ट गोलंदाज कोणाला जात आहे?
फोटो काढून पाठव.
ओळखा.
तू बोल.
आपल्या गावातले वरिष्ठ जयवंत केरटकर यांना.
हा मजा मी फोटो काढतो. बाबू मागे जवळ आहे, जवळ फोटो मध्ये लय पोट बीट तुमचा आहेत.
अजय दादा सुर्वे.
अरे अजय बुट काय दादा बॅनर.
अशा प्रकारे आपण आजचा हा ब्लॉग इथेच एंड करतोय. मी अपेक्षा करतो मला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो, टेक केअर, कीप स्माइलिंग, हसते रहो, हसाते रहो.
Feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra.